आज बनणार आहे फ्लेवर पराठा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा ग्लास पाणी, एक वाटी गव्हाचं पीठ, एक चम्मच मीठ आणि जिरं ओव्याची एक चम्मच पावडर, दोन चम्मच तेल. त्यासाठी आपण एक त्यासाठी आपण परात घेतलेले आहे. तर परातीमध्ये आपण सर्वप्रथम पीठ टाकणार आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. त्यामध्ये आपण जिरा पावडर टाकणार आहे. त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहे. यामध्ये आता मी थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण मळून घेणार आहे. हे बघा, आपल्या पिठाचा गोळा हा पूर्णपणे असा तयार झालेला आहे. पिठाचा गोळा हे बघा आपला आता असा पूर्णपणे हा तयार झालेला आहे. हे बघा, आपले पीठ हे बघा आता दहा मिनिटांमध्ये पूर्णपणे भिजलेले आहे. त्यामध्ये त्या आता आपण पिठाचा एक छोटासा गोळा करून घेऊ. हे बघा, त्यानंतर हे पिठामध्ये बुडून असं लाटू. त्यानंतर ह्या पूर्ण चपातीला पूर्ण असं सगळ्या साईडने असं तेल लावून घेऊ. पूर्ण चपातीला असं आपण आता हे तेल लावून घेतलं आहे. त्याच्यावर आपण थोडंसं असं एकदम पीठ टाकणार आहे. त्यानंतर ही चपाती एक साईडने अशी अशी फो अशी फोल्ड करून घेणार आहे. त्याच्यावरून आपण थोडंसं तेल टाकणार आहे. परत या एक ह्या साईडने थोडेसे फोल्ड मारायची. त्यानंतर थोडंसं आपण इथं पीठ टाकणार. त्यानंतर परत थोडंसं असे फोल्ड मारायची. त्यानंतर असं असं एक साईडने असं पूर्ण एक साईड प्लेन झाली पाहिजे असं आपण थोडंसं ह्याला असे चपटा करून घ्यायचं. त्यानंतर आपण हा पराठा पूर्णपणे लाटून घेऊ. हळूहळू हा लाटायचा आहे. त्याच्यावर आपण थोडीशी थोडी थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहोत.
आपला पराठा हा बघा आता लाटून झालेला आहे. हा एकदम पातळ पण नाही करायचा, एकदम जाड पण नाही बनवायचा, एकदम मीडियम ठेवायचा. चला आता आपण आपला तवा बारीक गॅसवर गरम झालेला आहे, त्यावर आपण थोडंसं असं तेल टाकून घेऊ. त्यानंतर आपण हा आपला पराठा त्याच्यावर टाकून घेऊ. हे बघा, गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची पराठा भाजण्यास. आता आपण आपले पराठा खाली भाजलेला आहे, त्यावर दुसरी साईड आपण त्या पराठ्याची भाजून घेऊया. साईडने पराठा एकदम छान भाजण्यासाठी आपण साईडने थोडं थोडं ह्याच्यामध्ये असं तेल सोडून घेऊया. हे बघा किती आपला सुंदर आणि मस्त छान आपला पराठा हा भाजलेला आहे. त्यावरती आपण थोडं थोडंसं तेल लावून घेणार आहे. खालच्या साईडने आता पराठा आपला भाजलेला असेल तर आपण हा पराठा असं एक साईडने परत पलटून बघा. हे बघा, सगळ्या साईडने आपला हा पराठा व्यवस्थित भाजलेला आहे. हे बघा, हे बघा आपला पराठा फ्लेवर पराठा तयार झालेला आहे.